हे असे मीम्स, पोस्ट आणि ट्विट्स तुम्हाला सोशल मीडियावरती भरमसाठ बघायला मिळतात जेव्हा कधीही भारत विरुद्ध पाकिस्तान T20 सामना होतो आणि जास्त करून त्याचं कारण असतं भारत सामना जिंकलेला असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टॉप 5 मॅचेस जिथे भारताने पाकिस्तानचा चक्क धुवा उडवला आणि पाकिस्तानची भारतासमोर नामुष्की झाली. नंबर 5 वरती सामना आहे 2016च्या T20 विश्वचषकामध्ये खेळला गेलेला कोलकातामधील सामना. हा सामना पावसामुळे फक्त 18 षटकांचा खेळला गेला होता आणि पहिली बॅटिंग करताना पाकिस्तानने बनवले होते फक्त 118 रन्स. Shoaib Malik हा पाकिस्तानसाठी टॉप स्कोरर होता, ज्याने 16 चेंडूंमध्ये 26 धावा केला होत्या आणि भारताचे गोलंदाज एकत्रित मिळून पूर्ण पाकिस्तानच्या टीमला त्यांनी बाद केलं होतं. आणि जेव्हा पाकिस्तानचा हा स्कोर भारताला चेस करायचा होता, त्यांच्यासमोर आव्हान होतं खूप चांगल्या पाकिस्तान बॉलिंग लाईनअपचं. पण विराट कोहलीची नाबाद हाफ सेंचुरी, त्याने 37 चेंडूंमध्ये 55 धावा केल्या आणि भारताने तो सामना 6 विकेट्सनी जिंकला. नंबर 4 वरती आहे पुन्हा T20 विश्वचषकातला सामना, पण यावेळेस 2014चा मिरपूरमध्ये. या सामन्यामध्ये भारताने एक डॉमिनेटिंग परफॉर्मन्स दिलं होतं. पुन्हा पहिल्यांदा बॉलिंग करताना भारताच्या स्पिनर्सने पाकिस्तानच्या फलंदाजांसमोर एक चांगलं जाळ रचलं होतं आणि त्याचं नेतृत्व केलं होतं अमित मिश्रा यांनी. त्यांनी आपल्या 4 ओव्हर्समध्ये 2 विकेट घेतले होते फक्त 22 रन्स देऊन. पाकिस्तानने आपल्या 20 षटकांमध्ये फक्त 130 धावा केल्या होत्या, तेही सोएब मकसूदने 11 चेंडूंमध्ये 21 धावा केल्या काही शेवटच्या षटकांमध्ये, म्हणून पाकिस्तान तिथपर्यंत पोहोचू शकली. आणि जेव्हा भारतीय टीम हा टार्गेट चेस करायला आली, पूर्णपणे कंट्रोल्ड पद्धतीने हा टार्गेट चेस केला गेला होता. विराट कोहली, सुरेश रैना, शिखर धवन या तिघांनी 30 रन्सचा आकडा पार केला आणि भारताने हा सामना 7 विकेट्सने जिंकला. नंबर 3 वरती आहे पुन्हा एकदा मिरपूर, पण यावेळेस 2016चं आशिया कप. जर तुम्हाला एक असा सामना बघायचा असेल जिथे फास्ट बॉलिंगनी डॉमिनेट केलंय एका T20 मॅचमध्ये, तर तुम्हाला हा सामना बघितला पाहिजे. पुन्हा पहिली बॉलिंग करताना भारतीय टीमच्या फास्ट बॉलर्सने पाकिस्तानच्या टीमला फक्त 83 धावांवरती रोखलं होतं. हो, हे खरं आहे, फक्त 83 धावा. आणि या डॉमिनंट फास्ट बॉलिंगचं नेतृत्व कोणी केलं होतं? नाही जसप्रीत बुमराह नाही, आशिष नेहरा नाही, तर तो होता हार्दिक पांड्या. पांड्याने आपल्या 3.3 ओव्हर्समध्ये 3 विकेट्स घेतले होते फक्त 8 रन्स देऊन. मग आता वेळ येते टार्गेट चेस करण्याची. खूप सोपं आहे ना, 83 रन्स आहे फक्त.
पण जेव्हा तुम्ही पाकिस्तान विरुद्ध खेळताय आणि त्यामध्ये काही ट्विस्ट नसेल, असं कसं होऊ शकतं? मोहम्मद आमिर पाकिस्तानसाठी बॉलिंग करायला येतो आणि त्यांनी बघता बघता भारताची टॉप ऑर्डर पूर्णपणे उडवलेली असते. त्यांनी आपल्या 4 ओव्हर्समध्ये 3 विकेट्स घेतले होते फक्त 18 रन्स देऊन. असं वाटत होतं की हा सामना पाकिस्तानकडे जातोय, पण एक माणूस, एक खेळाडू, एक लेजंड पुन्हा उभा होता तिथे आणि तो होता किंग विराट कोहली. विराट कोहलीने 51 चेंडूंमध्ये 49 धावांची खेळी केली आणि हे निश्चित केलं की भारत हा सामना गमावणार नाही. आणि याच मॅचमध्ये युवराज सिंगनी एक आगळी वेगळी इनिंग्स खेळली होती, 32 चेंडूंमध्ये 14 धावा. पण त्याच्या स्ट्राईक रेटपेक्षा महत्त्वाचं होतं की तो शेवटपर्यंत नाबाद राहिला आणि भारत हा सामना जिंकला. तर नंबर 2 वरती आहे 2012चं T20 विश्वचषक कोलंबो मधला सामना. हा एक vintage T20 India versus Pakistan game होता. पुन्हा पहिली बॉलिंग करताना यावेळेस लक्ष्मीपती बालाजी यांनी आपल्या 4 षटकांमध्ये 3 विकेट्स घेतले 22 रन देऊन आणि त्यांना योग्य साथ दिली होती रविचंद्रन अश्विन आणि युवराज सिंगनी, ज्यांनी दोघांनी 2-2 बळी घेतले होते. पाकिस्तान पुन्हा ऑल आउट झालं होतं 128 रन्सवरती आणि पुन्हा पाकिस्तानसाठी टॉप स्कोरर होते Shoaib Malik. भारतीय टीम जेव्हा चेस करायला येते हा टार्गेट, त्यांनी हा टार्गेट फक्त 17 ओव्हर्समध्ये कंप्लीट केला होता आणि ही जी इनिंग्स आहे ही लक्षात राहिली होती ती एका माणसासाठी, एक यंग, अग्रेसिव्ह, फिअरलेस खेळाडूसाठी. तो खेळाडू म्हणजे ऑफकोर्स विराट कोहली. विराट कोहलीच्या 61 चेंडूंमध्ये 78 धावांच्या या खेळीमुळे भारतीय टीमने हा सामना 8 विकेट्सने जिंकला. किती विशेष गोष्ट आहे ही की जेव्हा जेव्हा तुम्ही भारत विरुद्ध पाकिस्तान T20 international सामन्याबद्दल बोलता तेव्हा एक खेळाडूचं नाव नेहमी पुढे येतं, ते म्हणजे विराट कोहली. आणि हेच दाखवून देतं, जर आजकालच्या टर्म्समध्ये आपण बोलायला गेलं तर क्लच प्लेअर जो आहे तो कोणी नव्हे तर विराट कोहली आहे. आता आपण वळूया नंबर 1 वरती आणि तो सर्वात रिसेंट सामना आहे, तो म्हणजे 2025चा आशिया कपमधील सामना. यावेळेस पुन्हा पाकिस्तान पहिली बॅटिंग करत होती आणि त्यांना फक्त 127 धावा करण्यात यश मिळालं. तेही शाहीन शाह आफ्रिदीने शेवटच्या काही षटकांमध्ये 2-3 षटकार मारले म्हणून पाकिस्तानची टीम तिथपर्यंत पोहोचली, नाहीतर तिथपर्यंत पोहोचणं ही खूप अवघड होतं त्यांच्यासाठी. भारतीय गोलंदाजांचं जर सांगायला गेलं तर जसप्रीत बुमराह आणि हार्दिक पांड्यानी यांनी इनिशियल 2 विकेट्स घेतले होते. त्यानंतर होतं फक्त स्पिन, स्पिन आणि स्पिन.
कुलदीप यादवनी 3 विकेट्स घेतले. बॅक टू बॅक 2 सामन्यांमध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार त्यांनी मिळवला आणि त्याला योग्य साथ दिली होती अक्षर पटेल आणि वरुण चक्रवर्तींनी. आता पाकिस्तान विरुद्ध तुम्ही चेस करताय आणि तुमच्याकडे विराट कोहली नाहीये, तुमच्याकडे रोहित शर्मा नाहीये, काही हरकत नाही. यंग ब्रिगेड तयार आहे आणि या यंग टीमचा जो फिअरलेस ॲटिट्यूड आहे तो अक्षरशः उल्लेखनीय आहे. या यंग खेळाडूंना अजिबात भीती नाही आहे, अजिबात प्रेशर म्हणजे काय जसं त्यांना माहितीच नाही आहे. आणि त्याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे अभिषेक शर्मा. तुम्ही पाकिस्तान विरुद्ध चेस करायला आला आहात, ओपनिंग बॅट्समॅन आहात आणि सध्या पाकिस्तानचा सर्वोत्तम जो फास्ट बॉलर आहे तो तुम्हाला बॉलिंग करायला येत आहे, शाहीन शाह अफ्रिदी. आणि पहिल्याच बॉलवरती तुम्ही काय करता? डाऊन the pitch जाता, डाऊन the ground, boundary. हा आहे फिअरलेस ॲटिट्यूड आणि हा आहे अभिषेक शर्मा. अभिषेक शर्माने 13 चेंडूंमध्ये 31 धावा केल्या आणि पहिल्याच 6 ओव्हर्समध्ये त्यांनी जवळपास सामना निश्चित केला होता की हा सामना भारतच जिंकणार आहे. नंतर सूर्यकुमार यादवची 47 धावांची खेळी हे निश्चित करते की आपण हा सामना एकदम सहजपणे जिंकलोय आणि मोस्ट डॉमिनेटिंग विक्ट्री आपण पूर्ण केली आहे पाकिस्तान विरुद्ध T20 इंटरनॅशनल्समध्ये. पण हा सामना जो सर्वात जास्त लक्षात राहिला असेल तो म्हणजे टीम इंडियाचा नो हँडशेक कॉन्ट्रोवर्सीसाठी. त्याबद्दल आपण नंतर बोलू शकतो, पण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या सामन्यामध्ये पाकिस्तान टीमचं किती खराब प्रदर्शन होतं, ते किती प्रेशरमध्ये खेळत होते आणि त्यांच्यावर प्रेशर किती हावी झालाय ते सरळ सरळ दिसत होतं. कोणत्याच क्षणासाठी असं नाही वाटलं की पाकिस्तान हा सामना जिंकणार आहे म्हणून. एवढा कमांडिंग आणि एवढा डॉमिनेटिंग परफॉर्मन्स होता टीम इंडियाचा यावेळेस. तर हे होते टॉप 5 बेस्ट मॅचेस टीम इंडियाचे पाकिस्तान विरुद्ध T20 इंटरनॅशनलमध्ये, जिथे भारताने एकदम डॉमिनेटिंग परफॉर्मन्स दिला आहे पाकिस्तान विरुद्ध. आणि तुमचा कोणता आवडता क्षण आहे या मॅचेसमधला, कमेंट करा. धन्यवाद.